महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार ऐन टप्प्यात आला असून बुधवारी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर सिद्धपिंपरी येथील गोरक्षनाथ मंदिरात महंत सोमेश्वरानंद महाराजांनी बगलामुखी देवीचा कौल घेऊन दशमहाविद्या यज्ञ केला आहे. महाराष्ट्रात स्थिर सरकार यावे, कृषीप्रधान देशातील बळीराजा सुखी आणि समृद्ध व्हावा, GST कर कमी करण्यात यावेत, साधू संतांना प्रत्येक ठिकाणी योग्य त्या सुविधा मिळाव्यात, यासाठी महंत सोमेश्वरानंदजी महाराज यांनी बगलामुखी देवीचा कौल प्राप्त झालाय आणि त्यातूनच महायज्ञाची संकल्पना प्रत्यक्षात उतरली. मतदारांनी 100% मतदान करावे, संविधानानं दिलेला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन त्यांनी केलंय.
महंत सोमेश्वरानंदनाथ महाराज, गहिनीनाथ आखाडा, सिद्धपिंपरी, तालुका जिल्हा नाशिक. मी सर्वप्रथम सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये व आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये 100% मतदान करावं. सर्वांनी घरातून लवकर निघून आपल्या मतदानाचा हक्क गाजवावा. कुठल्याही भूलतापाला बळी न पडता आपलं मतदान हे महत्त्वाचं मतदान हे सर्वांनी यथायोग्य जाऊन मतदान केंद्रावरती केलं पाहिजे. कोणाची वाट पाहू नका, मला हा घ्यायला येईल, तो घ्यायला येईल असं. सर्वांनी वेळेवर जाऊन 100% मतदान झालं पाहिजे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राला स्थिर सरकार प्राप्त होईल व आपल्या अनेक इच्छा पूर्ण होईल. त्याचप्रमाणे या सर्व उमेदवार निवडून येण्याकरता आम्हाला बगलामुखी मातेने व आमच्या देवाने कौल दिलेला आहे. त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी दशमहाविद्या बगलामुखी प्रत्यांगिरा वाराही यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. ते पण आमच्या स्वखर्चाने केलेलं आहे. कुठल्याही उमेदवाराकडनं आम्ही काही मागितलेलं नाही. मागच्याही पंचवार्षिक निवडणुकीला आम्ही आपल्या नाशिक जिल्ह्याच्या सर्व उमेदवारांसाठी काम केलं होतं. आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही, मागितलं नाही, काही नाही, ते पण आमच्याकडे आले नाही. परंतु धार्मिक स्थळाला चांगली मदत करा हे सांगणं आहे सर्व साधू संतांचं. मदत करा, सर्वांसाठी धावून या, येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये मदत करा, सर्वांसाठी धावून जा, साधू संतांसाठी धावून जा, नाशिक शहराचा विकास करा. मी हे सांगेल या मतदारांना, प्रतिनिधींना की त्यांनी सर्व याचा विकास करावा, शेतकऱ्यांचं कल्याण करावं, शेतकऱ्यावर असलेला GST माफ करावा व आपल्याला स्थिर सरकार देऊन प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये काहीतरी एक नियोजन करावं व त्यामुळे सर्वांना सोपं होऊन जाईल. त्याचप्रमाणे त्याची यादी माझ्याकडे आहे. त्यासाठी मला बगलामुखी हवन, त्यानंतर मी इथून यात्रा करणार आहे. त्या यात्रामध्ये या सर्व कौल घेऊन जाणार आहे आणि 21 ते 26 तारखेपर्यंत मी यात्रेमध्ये आहे. मला 20 तारखेला जायचं होतं, पण माझा मतदानाचा अधिकार मी गाजवून मी यात्रेला निघणार आहे. तर जनतेला एकच सांगेल की सर्वांनी 100% मतदान करावं, हाच माझा संदेश.
या ठिकाणी कालिका महाराज समाधीचे काम सुरू असून त्यास दानशूरांनी मदतीचा हात पुढे करावा असे आवाहन महंत सोमेश्वरानंदजी महाराज यांनी केलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.